नमस्कार, shodh news marathीमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीत विजय मिळवलेल्या उमेदवारांचे कार्यकर्ते मात्र भलत्याच उत्साहात असतात बघा. अहो, निवडणूक प्रचारात विरोधकांनी जे काही खरे खोटे दावे केलेले असतात त्याचे वस्त्रहरण नंतर होतच असतं. अहो, कुणी कुणी असं वस्त्रहरण फलक लावून करतात. आता धाराशिवमध्ये पहा, धाराशिव लोकसभा मतदारसंघातील निवडणूक तशी यावेळची खूप चर्चेची आणि रंगतदार ठरली. उद्धव ठाकरे यांचे खंदे शिलेदार ओमराजे निंबाळकर हे नुसते निवडून आले नाही तिथून, तर राज्यात सर्वाधिक मतं घेऊन निवडून आले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्याच आमदारांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादीत प्रवेश केला. म्हणजे खरं तर तो निवडणुकीसाठीचा ॲडजस्टमेंट होती आणि ही निवडणूक लढवली देखील. अखेर जे होणार होतं तेच घडलं. लोकांना तर याचा अंदाज आधीच आला होता. अर्चना पाटील यांनी सपाटून मार खाल्ला आणि ओमराजे निंबाळकर भरघोस मतानं निवडून आले. अहो, निंबाळकर यांची लोकप्रियता मोठी आहेच, मतदाराची त्यांची घट्ट बांधणी आहे. ओमराजे निंबाळकर म्हणजे याला त्याला आपला माणूस वाटतात. अहो, त्यांच्या सभांना होणारी गर्दी देखील हे सांगत असते. ओमराजे निंबाळकर कोणाचेही फोन घेतात, नुसते घेत नाही तर सामान्य माणसाची किरकोळ कामं देखील ते करीत असतात. याबाबत त्यांची प्रसिद्धी आहेच. अहो, एसटीत बसायला जागा मिळाली नाही म्हणून एका महिलेनं त्यांना फोन केलेला होता आणि त्यांनी तो फोन घेतला आणि त्या महिलेची व्यवस्था केली. कोणाची गाडी रस्त्यात बंद पडली तरी लोक त्यांना फोन करतात. असे फोन आल्यावर ओमराजे कधीही चिडले नाहीत, उलट संबंधितांची मदतच त्यांनी केली आहे. निवडणुकीत मात्र विरोधकांनी हाच मुद्दा उपस्थित करीत त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्थात ओमराजे यांच्या विरोधात रान पेटवावं असं दुसरं तर काही नव्हतंच. उलट मतदार सगळे त्यांच्याच बाजूने असल्याचं दिसत होतं आणि ते कायमही आहेत. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर नागरिकांशी असलेला थेट जनसंपर्क ही ओमराजेंची जमेची बाजू होती. मात्र त्यांच्या याच मुद्द्यावरून विरोधकांनी त्यांना ट्रोल केलं. केवळ फोन उचलले म्हणून खासदार होता येतं का? जॅकी आणि टॉमी देणं हे खासदारांचं काम आहे का? अहो, या खासदारांनी ठोस काय काम केलं असे अनेक प्रश्न उपस्थित केले होते. तर आपला प्रचार करताना ओमराजे निंबाळकर यांनी मात्र आपल्या मोबाईलमध्ये 60,000पेक्षा अधिक लोकांचे नंबर सेव्ह असल्याचं जाहीरपणे सांगितलं होतं. लोकांशी असलेला आपला संपर्क त्यांनी अभिमानानं सांगितला होता. अहो, लोक किरकोळ कामासाठी सुद्धा खासदारांना फोन करतात याचाही अभिमान त्यांनी व्यक्त केला होता. त्यांचा विजय झाला आणि कुणीतरी विरोधकांना याच मुद्द्यावरून डिवचलं. बार्शी तालुक्यातील Agalgaon इथं एक बॅनर लावण्यात आला. या फलकावर फोन उचलल्यावर काय होतं कळलं का अशी एक कोपरखळी मारणारी ओळ लिहिली होती. अर्थात ही एक ओळ जितकी बोलकी आहे तितकीच ती विरोधकांना झोंबणारीही आहे आणि झोंबलीच पहा.
साहजिकच Agalgaon इथला हा फलक अज्ञात व्यक्तीनं फाडला, म्हणजे त्यावरून तर ही ओळ किती जिव्हारी लागली असेल याचा अंदाज येऊन जातो. खासदार ओमराजे निंबाळकर हे जनतेच्या मनातील खासदार आहेत, त्यामुळं राज्यात सर्वाधिक मताधिक्याने ते विजयी झाले आहेत. त्यांच्या कामामुळे विरोधकांची झोप उडाली आहे. विरोधकांना काहीच सुचत नाही, त्यामुळं अशा पद्धतीचे बॅनर फाडून राग व्यक्त करण्याचं काम केलं जात आहे, अशी टीका ठाकरे गटातील कार्यकर्त्याकडून आता केली जात आहे. धाराशिवमधून मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर खासदार निंबाळकर यांच्या मतदारसंघातील विविध गावामधून अभिनंदनाचे फ्लेक्स लावण्यात आले होते. ते लावले जातातही. सलग दुसऱ्यांदा खासदार झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देणारे हे फ्लेक्स होते. या फ्लेक्सवर फोन उचलल्यावर काय होतंय कळलं का असा आशय असलेला मजकूर देखील लिहिण्यात आला होता. याची धाराशिव मतदारसंघात मोठी चर्चाही झाली होती, पण एक फलक फाडला गेला आणि या एका ओळीची चर्चा राज्यभर व्हायला लागली. विरोधकांना तर सणसणीत चपराक लगावली गेलीच, पण झाकलेली मूठ मतदारसंघापुरतीच राहिली होती झाकून. फलक फाडला गेला आणि ही झाकलेली मूठ राज्यभर उघडली गेली, उधळली गेली. चालायचंच. आपण मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.